या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या विकसित कृषी संकल्प अभियानांतर्गत खरीप हंगामापूर्वी दिंडी कृषी रथाचं स्वागत कोडोली ग्रामपंचायतीच्या वतीनं करण्यात आलं. पन्हाळा तालुक्यातील कोडोली इथल्या ग्रामपंचायतीच्या वतीने विकसित कृषी संकल्प अभियानांतर्गत शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कोल्हापूर उपविभागीय कृषी अधिकारी पोपटराव पाटील यांनी कृषी विभागाच्या विविध योजना प्रकल्पांची माहिती दिली. विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांना आपलं फार्मर कार्ड काढून घेण्याबरोबर गावातून शेतकऱ्यांचे गट निर्माण करण्यास त्यांनी सांगितलं. तळसंदे येथील कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख शास्त्रज्ञ डॉक्टर जयवंत जगताप यांनी भात, भुईमूग, सोयाबीन या पिकांची आधुनिक पद्धतीने लागवड कशी करावी, त्यांना खताची मात्रा कोणत्या पद्धतीने द्यावी, तसंच पिकांवर येणाऱ्या विविध रोगांचं आणि किडींचं नियंत्रण कसं करता येईल या संदर्भातील मार्गदर्शन केलं. कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ डॉक्टर सूर्यगंध, डॉक्टर निनाद वाघ, पुणे येथील कृषीशास्त्रज्ञ संजय कड, अरविंद कुमार वर्मा, शिरवळचे प्राध्यापक प्रीतम कुमार आगिवले यांनी शेती आणि शेतीविषयक विविध उद्योग, व्यवसाय आणि पशुधन याबाबत मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमास कृषी पर्यवेक्षक तानाजी पाटील, बी आर कोतेकर, कृषी सहाय्यक सुजय भंडारी, कोतोलीच्या सरपंच सुनीता केकरे, उपसरपंच प्रशांत जमने, ग्रामविकास अधिकारी जयवंत चव्हाण पाटील, ग्रामपंचायतीचे सदस्य, ग्रामस्थ, महिला, शेतकरी उपस्थित होते.